डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून, पक्षप्रमुख मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले आपल्या पक्षाचे चारही उमेदवार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फार दिवसातून छत्रपतीमध्ये आलो. मला वाटतं मी याच्या अगोदर रोडचं काम फक्त नारळ फोडून गेलो होतो, त्याच्यानंतर रोडचं काम झाल्यानंतर मी आलो नाही. छत्रपती यामध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर ज्या पद्धतीने एक नसा नसामध्ये रक्त सळसळते, त्याच पद्धतीने आज छत्रपतीमध्ये आल्यानंतर आम्ही लोकांच्या उपयोगी आलोय याचं सुद्धा भान आम्हाला राहतं. छत्रपती म्हणजे एक रयतेचे राजा होते. त्या राजाच्या नावाने जर ही कॉलनी असेल तर ही कॉलनी तशी साजेशी असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. मला आठवतं की कोविड झाल्यानंतर दोन तीनदा मी इथे आलो. त्यानंतर त्या ठिकाणी मी राजूला घेऊन, स्वतः राजू कांबळे आपला उमेदवार आहे, त्याला घेऊन आलो, आकाशला घेऊन आलो. त्या ठिकाणी आपण मल्लेसरान पाईपलाईन, लोक बोलले, साहेब इथं ड्रेनेजची लाईनचा प्रॉब्लेम आहे, साहेब इथं पाण्याच्या लाईनचा प्रॉब्लेम आहे, साहेब इथं रस्ते खराब आहेत. तेव्हाच्या तेव्हा अधिकाऱ्यांना बोलवलं, सर्वांना कामाला लावलं, जे काम करायचं ते केलं. मला आठवतं ही छत्रपती कॉलनी, हे छत्रपती शिवाजी महाराजांची कॉलनी कोणाच्या कधी दावणीला बांधली गेली नाही, कधी कोणाच्या आहारी सुद्धा गेली नाही. आणि छत्रपती कॉलनी ताकदपणे, ताकद लावून ताकदीने या शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली, या विजय चौगुलेंच्या पाठीशी उभी राहिली, म्हणून आज शिवकॉलनी ही छत्रपती कॉलनी राहिली. मला ते सुद्धा दिवस आठवतात, छत्रपतीला एकदा नाही नोटीसी आल्या, छत्रपतीला दोनदा नाही नोटीसी आल्या, छत्रपतीला तीनदा नाही नोटीस आल्या, तोडक कारवाई सुद्धा इथं करायला आली. तेव्हा कोणी माईचा लाल इथं उभा नव्हता राहिला, त्यावेळेस इथं विजय चौगुले येऊन उभा राहिला, त्यांनी सर्वांना प्रोटेक्शन केलं आणि आज ही घरं उभे आहेत.
आकाशने सांगितलं तसं, कधी कोणी पहिला मजला बांधला, वरचा मजला बांधला म्हणून कोणाकडे या ठिकाणचे कोणी नगरसेवक हप्ते मागायला सुद्धा आले नाहीत, कोणी पैसे वसूल करायला सुद्धा इथं आले नाहीत. आम्हाला सर्वांना न्याय द्यायचा, न्याय देण्याचा विचार केला. आजपर्यंत मी छत्रपती कॉलनी पाहिली, या ठिकाणी आकाश मढवी उमेदवार असेल, या ठिकाणी राजू कांबळे उमेदवार असेल, या ठिकाणी आमच्या पूजा पाटील उमेदवार असतील, या ठिकाणी आमच्या वैशाली पाटील उमेदवार असतील. मला पूर्ण विश्वास आहे आणि मला विश्वास नाही आहे तर मला वाटतं तुम्ही एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी आहेत. किती लाडक्या बहिणी, थोडं हात वरती करून सांगा. आता जर एकनाथ शिंदे साहेबांच्या एवढ्या लाडक्या बहिणी इथं असतील तर का आपला इथला उमेदवार पराजय होणार आहे? हा शिवसेना पक्ष कोणाचा आहे? एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. तुम्ही लाडक्या बहिणी कोणाच्या आहेत? एकनाथ शिंदे साहेबांच्या आहे. मग तुम्हाला काय त्रास होणार आहे? तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार आहे? तुम्ही ताकदीने कामाला लागा. मी पाहिलं या ठिकाणी साईनाथवाडी असेल, या ठिकाणचा ऐरोली गावचा भाग असेल, शिव कॉलनी असेल, नाहीतर ही छत्रपती कॉलनी असेल, आजपर्यंत या ठिकाणी कोणी मायच्या लालनी एंट्री करायचा विचार नाही केला. शिवसेनेचा भगवाच फडकत राहिला, इथं शिवसेनेचा भगवा फडकत राहिला. या विजय चौगुलेच्या ताकदीवरतीच महादेव थोरात निवडून आला होता. या विजय चौगुलेच्या ताकदीवरतीच कोटकरताई निवडून आली होती. या विजय चौगुलेच्या ताकदीवरतीच हा राजू कांबळे निवडून आला होता. आणि आता एकनाथ शिंदे साहेबांची ताकद आहे, विजय चौगुलेची ताकद आहे. हे चारही उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहे. निवडून देणार आहे की नाही आपण? का ऐरा गैरा कोणी येईल आणि बोलेल, नाका हे बघा, नाका ते बघा, साध्या नाक्यावर ना ऐरोली गावामध्ये येता येत नाही, अशी परिस्थिती करून ठेवली आहे. बदल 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 बदल. मागच्या वेळेस आम्ही बदल दाखवला. मला वाटतं आकाश तिथं उभा होता, जो उमेदवार इथे येऊन बोंबलतो बोलतो त्याच्या विरुद्ध मागच्या वेळेस आकाशच उभा होता. आकाशनेच आज 850च्या मताच्या फरकाने पाडला होता. मग आमच्या ताकदीला आजमावण्याची काही गरज नाही पडली. अरे असं पण तसं पण मी आज वेळात वेळ काढून इथं आलोय. मला माहिती आहे, मला झोपडपट्टीमध्ये मी उभा आहे. त्या ठिकाणी मुलगी उभी आहे 1 नंबर मध्ये, 2 नंबर मध्ये मी उभा आहे, शुभम उभा आहे, मम्मी तिथं 5 नंबर मध्ये उभा आहे. आपल्या तुमच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबातली 4-4 लोक उभे आहेत आणि ही सर्व कुटुंबातली चारी परत इकडे चारी लोक उभे आहेत. शिंदे साहेबांनी एक ताकद आम्हाला दिलेली आहे. शिंदे साहेबांनी ताकद आम्हाला मुंह में राम आणि बगल में छुरीची ताकद आम्हाला दिलेली नाही आहे. शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, शिवसेना धनुष्यबाण निवडून यायला पाहिजे म्हणजे यायलाच पाहिजे. त्या ताकदीने आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. घोडा मैदान लांब नाही आहे. बघू कोण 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 कुठून कुठून येतो. कोणी आज येईल, उद्या येईल, पण परमनंटली तुमच्या पाठीशी कोणी उभा राहणार नाही. कोविड होतं, सर्व गोष्टी होत्या, घराघरापर्यंत इथं आम्ही रेशन पोहोचवलं, घराघरापर्यंत आम्ही अन्नधान्य पोहोचवलं, घरापर्यंत आम्ही रेडीमेड जेवण पोहोचवलं. त्यावेळेस कोणी हे ऐरे गैरे सोयरे कुठे गेले होते? कोणी नव्हते इथे वाकून आणि ढुंकून बघत. म्हणून सांगतो तुम्हाला, हे झोपडपट्टी आहे, ही आज झोपडपट्टी आहे. उद्या इथं हक्काचे एकनाथ शिंदे साहेब गृहनिर्माण मंत्री आहेत आणि सिडकोचे मंत्री सुद्धा एकनाथ शिंदे साहेब आहेत. हीच घरं तुम्हाला हक्काची घरं तुमच्या नावावर करून इथं क्लस्टर योजना चांगल्यातल्या चांगल्या राबवून, नाहीतर ही जागा एक हाय टेन्शनचा भाग सोडला तो गार्डन खाली टाकून त्याच्या बाजूला डेव्हलपमेंट करायचे एकनाथ शिंदे साहेबांचे स्वप्न आहे. त्याचा मास्टर प्लॅन सुद्धा तयार आहे. कोण बोलत असेल आम्हाला वरतीचं का वरचं काय भेटणार नाही, खालचं काय भेटणार नाही, वरचं घर असेल त्याला अजून वरचं घर मिळेल, खालचं घर असेल त्याला खालचं घर मिळेल. या झोपडपट्टीवरती एक आपला एक विश्वास आहे. झोपडपट्टी बोलले हाय टेन्शनच्या खाली जरी असले तरी तुम्ही माणसं आहे, तिथं जगताय, तुम्ही काम करताय तुम्ही लोक. म्हणून तुम्हाला कोणाला आम्हाला तुम्हाला कोणाचा विश्वासघात करायचा नाहीये. नगरपालिका बोलली, नगरसेवक बोलला की वॉटर मीटर गटर ह्या 3 गोष्टी समोर येतात. पण हे विजय चौगुलेने कधी वॉटर मीटर गटर हे तर कामं तर होतातच आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन एक आपलं नातं तयार केलं, एक आपलंस तयार केलं, एक आपली माणसं तयार केली आणि आपली एक ताकद राहिली. या ठिकाणी कधी तुम्हाला काही प्रॉब्लेम आले, काही गोष्टी झाल्या तरी आम्ही कुठं कधी कमी पडलेलो नाहीये. प्रत्येकाच्या मदतीला आम्ही धावून गेलेलो आहे. शेवटी ती त्या गोष्टीची जाण तुम्ही लोकांनी सर्वांनी ठेवा. जर आज हा विजय चौगुलेनी शिवसेना नसती तर आज तुमची घरं इथं सुद्धा दिसली नसती. हीच लांडी लबाडी करणारी लोक येऊन तुम्हाला लुटून नेलं असतं. म्हणून काय जुने दिवस आठवा, भूतकाळात जा, भूतकाळात जाऊन आपला भविष्यकाळ काय होईल याच्याकडे लक्ष द्या. आणि या भविष्य काळामध्ये आम्ही सर्व ताकद देणार आहोत. आम्ही इथून देणारी ताकद आहोत, इथून इथून देणारी आहोत, पैशाने विकत घेऊन देणारी ताकद देणारे नाव आहोत. पैशाने तर असे 1718 लोक विकत मिळतात, त्याला किंमत नसते, त्या पैशाने विकत घेणाऱ्याला किंमत नसते.
जो इथून प्रेम करतो त्याच्या मागे जनता उभी असते, जनता जनार्दन उभी असते. याच्यासाठी म्हणून कोणी फिकीर करायचं नाही. चांद्यापासून बांद्यापर्यंत इथं जरी कोणाचं राज्य चालत असेल, शिंदे साहेबांचं राज्य चालतंय, तसं या डिग्यापासून ऐरोलीपर्यंत हा विजय चौगुले एकटा उरून पुरून उरणार आहे, एकटा उरून पुरून उरणार आहे. कोणी किती काही वल्गना करो, कोणी किती काही गोष्टी करो, पण या शिवसेनेची ताकद घेऊन, एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश घेऊन सर्वच्या सर्व शिवसेनेचे उमेदवार आम्हाला निवडून आणायचे आहे. कोणी कुठे घाबरू नका. कोणी उद्या तुमच्याकडे येईल, तुम्हाला बोलेल, 2000 रुपये देतो मताला, 3000 रुपये देतो. एकनाथ शिंदे साहेबांच्या बहिण्या विकल्या जाणार आहेत का? पक्का हात वरती करून सांगा. अरे ते आज 2000 रुपये देतील तुम्हाला, पण एकनाथ शिंदे साहेब दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये देतात, दर महिन्याला तुम्हाला मनी ऑर्डरने 1500 रुपये पाठवतात. मग काय करायचं त्या पैशाचं तुम्हाला? या काय करायचं याचं? शेवटी आपल्याला सर्व आपल्या मनावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. आपण आपलंच, आपले कोण तुपले कोण हे ओळखा. काही गोष्टी ऑट घटकेच्या असतात. पैसा येतो जातो, गुरमी येते जाते, पण रिलेशन कायमस्वरूपी टिकून राहतात. आज आम्ही जनमानसामध्ये रिलेशन टिकून ठेवलेत, म्हणून आज आम्ही विजय चौगुले इथं उभा आहे, तुमच्यामध्ये उभा आहे, तुमच्याशी बोलतोय, तुमच्याशी संवाद साधतोय, तुमच्या पाठीशी उभी राहण्याची ताकद ठेवतोय. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आज एवढी ताकद आम्हाला दिलेली आहे. या नव्या मुंबईमध्ये कुठे कोणाच्या तरी कुटुंबातले चार चार लोक एवढी उभी नाही आहेत, पण आमच्या कुटुंबामधले चार चार लोक उभे आहेत. ताकद अशी एका कुटुंबामध्ये आम्ही उभे नाहीये. 1 नंबरमध्ये एक असेल तर 2 नंबरमध्ये एक असेल तर 5 नंबरमध्ये एक असेल. झोपडपट्टी असो, कॉलनी बाग असो, कुठलाही एरिया असो, आम्ही आमची संपूर्णपणे शिवसेनेची ताकद एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने दाखवून देणार आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपण सज्ज आहोत ना लढाई लढायला? नक्की? बघा, आज तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो, आज नगरविकास खातं शिंदे साहेबांकडे आहे, हा भाग आपला सर्व सिडकोकडे आहे आणि हा भाग आपल्याला शिंदे साहेबांकडे बसून आपल्याला रेग्युलाइज करून घ्यायचं आहे. काय करून घ्यायचं आहे? जोपर्यंत आपण रेग्युलाइज नाही होत तोपर्यंत ते अनधिकृतचा ठप्पा आपल्याला लागणारच आहे. म्हणून हा पुसून काढायचा आहे. वेळोवेळी काळ हा येत असतो, काळ हा बदलत असतो, काळानुसार आपल्याला चालायला लाग पाहिजे. म्हणून उद्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्या ताकदीसाठी तुम्हाला मी सर्वांना सांगतो की आपले चारही उमेदवार उभे तिथे, इथे आकाश उभा आहे, इथे राजू उभा आहे, इथे पूजाताई आहे, इथं आपले वैशालीताई आहे, यांना सर्वांना तुम्ही निवडून देणार आहे ना?
आता परिस्थिती तशी नाही आहे. आता आपल्याला किती मतदान करायचं आहे? चार करायचं आहे. मला वाटतं इथं किती मशीन आहेत? दोनच मशीन इथं असणार आहे. पण दोन मशीनीवरती लक्ष इकडे तिकडे करू नका. एखादा व्हाईट कलर आहे, एक पिंक कलर आहे, एक येलो कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे. या दोन मशिनीमध्ये चार कलरमध्ये प्रत्येक वॉर्डची नावं असतील. तुम्हाला काय लक्ष द्यायचं आहे? इकडे तिकडे हे शोधत बसू नका. फक्त धनुष्यबाण, त्या व्हाईट कलर मधला धनुष्यबाण शोधा, त्या गुलाबी कलर मधला धनुष्यबाण शोधा. निर्भीडपणे सर्वजण मतदानाला उतरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.